Power on.
जय भीम मित्रांनो, Good morning.
Bluetooth mode. You are now connected.
कसे आहात तुम्ही? मला वाटते बरंच असाल तुम्ही. माया भीमान भीमान माय केले सपा सपवार. एनी फेन्स्टनची जी घटना बघितली मी, फार दुःखदायक आहे. त्याच्यामध्ये लहान लेकरांना ती लोक लय अत्याचार केला त्या लोकांनी. त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पची जास्त भूमिका दिसते आणि बाकीचे नेते पण आहेत, पण आता आपल्या काही लोकांचं नाव आलेलं नाही त्याच्यामध्ये. आपण तो विषय काय काढू शकत नाही. लहान लहान मुलांवर अत्याचार केला त्या लोकांनी, त्यांना सजा झालीच पाहिजे. आणि त्या लहानशा लेकरांसाठी आपण शांती प्रदान करतो. पूर्ण श्रद्धांजली त्या लोकांना. आणि आपलं गीत सादर करतो मी तुमच्यासोबत बाबासाहेबांचं. माया भीमानं केले सपासप वार, karaoke song.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
लोन की जरूरत है? Money View loans app download करो और अप्लाई करो. यहां मिलेगा दो मिनट में अप्रूवल और दस मिनट में डिसबर्सल.
अरे बाबा, लोन बिन नाही पाहिजे. माय जगात ज्याच्या नावाची वा नोंद लिहून आली, अशी मोठी भीम साहेबान भीमान केलं, मग कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं. अग दिल्लीचं दालन फुलं माय भीमान केलं. उद्या रमा रमाईची उद्या जयंती आहे. तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकाम असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण माय भीमान केलं. मग कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं. अग दिल्लीचं दालन भीमा माय भीमान केलं. जय भीम सर्वांना, जय संविधान. दुसरं कोणतं गाणं गाऊ सांगा मित्रांनो. आनंद शिंदेजीचं गाणं गातो. वंदना वंदना कराओके सॉन्ग.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
आनंद शिंदेजीचं गाणं आहे. जय भीम देवानंद साहेब. महामानवाला बुद्ध गौतमाला karaoke song.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
महामानवाला बुद्ध गौतमाला कराओके सॉन्ग.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
जय भीम, जय भीम सर्वांना. Anand Shinde karaoke song.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
Anand Shinde karaoke song.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
कोणतं गाणं म्हणू मित्रांनो, कोणतं गाणं म्हणू सांगा. भीम सूर्यक्रांतीचा कराओके सॉन्ग.
YouTube से वो ढूंढा जा रहा है।
जय भीम मित्रांनो.
魔界の空でピカピカ、渋谷区までも心はフラ笑。
माझे वाणी नाही कुणी. नको मला दाग दागिना कराओके सॉन्ग. नको मला दाग दागिना कराओके सॉन्ग.
नको मला दाग दागिने कराओके सॉन्ग.
यूट्यूब से वो ढूंढा जा रहा है।
रेडी? एक सेल्फी अपलोड करूया.
जय भीम मित्रांनो, भाग्यवाने माझ्यावाने नाही कोणी.
हे ड्रेस धुतले होते ना आपण?
मी आता ती गीत गातो विकास साहेबांसाठी.
तुझा अजूनही नव्यासारखा कसा? मी हे रिनमॅटिक लिक्विडने धुते.
मला पण खूप आवडतं ते गाणं.
याची ब्राईट लॉक टेक्नॉलॉजी कपड्यांची नव्यासारखी चमक लॉक करून ठेवते.
उद्या रमाईची जयंती आहे, तर उद्या मी सुट्टी घेतलेली आहे.
रिनमॅटिक लिक्विड, नव्यासारखी चमक.
सुट्टी नव्हती भेटत, साहेबांना बोलून मी सुट्टी घेतली, लीव्हचा फॉर्म भरला.
मध्ये आहे व्हिटॅमिन ऑइल, जे देतं जास्त हायड्रेशन.
नाही मला सुट्टी पाहिजे. चौदा एप्रिल रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीला पण सुट्टी घ्यायची. कल्याण कोनगाव धर्मनिवास, नाईक नाईकवाडी कोनगाव, कल्याणच्या पुढे. या कधी आले तर इकडे. Thank you. जय भीम. अशीच गीत गात राहील मी. आता माझं ऑफिसला जायचा टाइम झालेला आहे, कामावर जायचा टाइम झालेला आहे. तर मी संध्याकाळी दहा वाजता ऑनलाईन येईल. Thank you विकास साहेब, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.